रामकृष्ण हरे दामोदर कृपा चॅनल चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे तरी सुंदर असं गणेशाचं भजन आहे आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद गणपती गणपती किती छान माझा गणपती गणपती किती छान त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान माझा गणपती गणपती किती छान माझा गणपती गणपती किती छान त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान नवरात्रांचे हार गळा पायी वा जय घुंगुरवाळा नवरत्नांचे गळा पायी वा जय घुंगुरवाळा लाडू मोदक आवडत्याला पान लाडू मोदक आवडे त्याला पार त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान माझा गणपती गणपती किती छान माझा गणपती गणपती किती छान त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान नाव त्याचे लंबोदर स्वारी त्याची उंदरावर नाव त्याचे लंबोदर स्वारी त्याची उंदरावर किती शोभून दिसती त्याचे कान किती शोभून दिसती त्याचे कान त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान माझा गणपती गणपती किती छान माझा गणपती गणपती किती छान त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान सुख करता तू दुकारता साऱ्या जगाचा हरता सुख करता तू दुखारता साऱ्या जगाचा हरता दासी हे माला गाण्याचे देवरदान दासी हे माला गाण्याचे देवरदान त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान माझा गणपती गणपती किती छान माझा गणपती गणपती किती छान त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान त्याचा पूजेचा पूजेचा पहिला मान पूजेचा पहिला मान धन्यवाद